नमस्कार श्रोते हो, कथेचा अंतिम भाग सुरू करण्यापूर्वी तुम्हाला या कथेतील कोणते कॅरेक्टर आवडले हे कमेंटमध्ये अवश्य कळवा. त्याच्यासाठीची ती अंतिम भाग. मागील भागात आपण पाहिले की महेश नीतूचं लग्न धुमधडाक्यात केलं होतं. देशपांडेची वरात त्यांच्या नव्या नवरीला घेऊन घरी आलेली होती. शिवरामांनी महेशची रूम आणि गेस्ट रूम बाहेरून लॉक केलेल्या होत्या. मग काय, महेश सकट सगळेच गुपचूप झोपून गेलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच फक्त महेश आणि राजला खाली आलेला बघून खुशी हळूच वर गेली होती. नंतर ती धापा टाकत खाली आली होती. आता पुढे खुशी आता शिवरामांच्या बाजूलाच जाऊन उभी राहिली. तिला असं धावत येताना बघून नीतू किचनच्या बाहेर आली. नीतूला समजलं होतं की काहीतरी पराक्रम करून आल्या आहेत मॅडम. तिने नजरेनंच खुशीला विचारलं तर तिने फक्त वर बघ असा इशारा केला. तर अक्षयही धावत आलेला होता. आता सगळेच त्याला बघत होते. त्याचा पूर्ण अवतार झालेला होता. अर्धा पाण्याने भिजला होता तर अर्ध्या शरीरावर माती लागली होती. केसांवर पाणी अडकलेली होती. मग काय, जो हास्याचा फवारा उडाला घरात. अक्षय अजूनच चिडला आणि तसाच पाय आपटत रूमकडे निघून गेला. मग नीतूने खुशीचे कान पकडले. काय केलंस? मी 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 काही नाही केलं. खुशी, आऊच, हळू, दुखतंय ना. सोड ग तिला, एवढी गोड मुलगी आहे ती, काय करेल बिचारी. शिवरामांनी तिला जवळ घेतलं. मग खुशीने जो पपी फेस केला होता तो नीतू आणि महेशच्याही पुढचा होता. बिचारी आणि ही, नीतू म्हणाली, आत्ताच विचारा ना काय केलं हिने. मग शिवरामांनी खुशीकडे पाहिलं. काही नाही ना, मी फक्त त्याला उठवायला गेले होते. आणि उठवण्यासाठी काय केलं? नीतूने खोटीवाली स्माईल दिली. आता तो आवाज देऊनही उठत नव्हता. मग टाकलं थोडं पाणी, खुशी म्हणाली. थोडं का? अक्षय आता रागात खाली आला. तशी खुशी जीभ चावत लगेच शिवरामांच्या पाठी लपली. चांगले जगभर पाणी ओतलं, अक्षय म्हणाला. मग ती माती? महेशने विचारले. उठून बसलो होतो तर गप्प बसावं ना, अक्षय म्हणाला. थोडे डोळे काय मिटले तर दुसरी बादलीही उचलून टाकली. तिला वाटलं की त्यातही पाणी होतं, पण त्यात माती होती जी रोपट्यांसाठी आणलेली होती. नीतूने खुशीकडे बघत चांगलेच डोळे वटारले होते. परत सगळेजण हसायला लागले. तरीच म्हटलं, घरातला कुंभकर्ण लवकर कसा काय उठला? पांडुरंगराव पेपर वाचत म्हणाले. कुंभकर्ण? अक्षय त्याच्या वडिलांकडे बघतच राहिला. बरोबर केलंस तू, पांडुरंगराव खुशीकडे बघत म्हणाले. हा भांडला ना तुझ्याशी तर मला सांग, मी बघतो त्याच्याकडे. आता खुशीने हसतच अक्षयला जीभ दाखवली. अक्षयही नकारार्थी मान हलवत हॉलमध्ये बसला. सकाळी सकाळी सगळ्यांची चांगलीच करमणूक झालेली होती.
थोड्याच वेळाने दामोदर आणि आशाही येऊन पोहोचले. संकेत तर दुपारनंतर येणार होता. मधुकरही आता हॉस्पिटलमधून देशपांडे निवासात आले होते. बाकी बरीच पाहुणे मंडळीही आलेली होती. यथावकाश सत्यनारायणाची पूजा पार पडली. नीतूने बनवलेल्या प्रसादाच्या शिऱ्याचे खूपच कौतुक झाले होते. बाकी पाहुणे तर प्रसादाचे जेवण करून निघून गेले. शिवरामांनी नीतूला बोलावून तिच्या हातावर 2000 रुपये ठेवले. आजोबा, याची काय गरज होती? नीतूने गाल फुगवले. मी पहिल्यांदा काही बनवले का या घरात? हो, आज घरातील सून म्हणून पहिल्यांदाच बनवलं आहेस, त्यातच हे बक्षीस, कुसुम म्हणाल्या. नीतूने दामोदर आणि आशांकडे पाहिलं. त्यांनी नजरेनंच तिला घ्यायला सांगितले. नीतूने ते पैसे घेतले. आणि हो, आता जर तू चुकून जरी काकू म्हणालीस ना तर भयानक सासूरवास करेल हो तुझा, शांता ठसक्यात म्हणाल्या. बघा, तुमच्यासमोर सांगते हो, आशांकडे बघत शांता बोलत होत्या. मग नीतूला आठवले की इथे आल्यापासून ती काकूच म्हणत होती. नीतूने लाजून जीभ चावली. सॉरी आई. हां, आता कसं? शांताने तिच्या डोक्यावरून हात फिरवत कडाकडा बोटा मोडली. आता सगळेच जेवायला बसले होते. आज नीतूने घरातल्या सगळ्यांचं वरिष्ठ मंडळींना आधी जेवायला बसवले होते आणि ती स्वतःच्या हाताने सगळ्यांनाच वाढत होती. बोललो होतं ना, लग्न झालं की मुले सुधारतील म्हणून, शिवराम नीतूकडे बघत म्हणाले. नव्याचे 9च दिवस असतात आजोबा, म्हणजे म्हण आहे तशी. महेशने शेवटी हसतच टोमणा मारलाच, ज्याची कल्पना नीतूला आधीच होती. एकमेकांना ओळखण्यात दोघेही एक्सपर्ट होते. सगळ्या वरिष्ठ मंडळींनी महेशकडे डोळे वटारले. बाकी तरुणाई तर पेचात पडली होती की नक्की बाजू कोणाची घ्यावी, कारण दोघांसोबतची दुश्मनी एक से बडकर एक होती. मग त्यांनी फक्त तटस्थ भूमिका स्वीकारली. नीतूने एक डेव्हिलवाली स्माईल देऊन महेशसाठी खीर दिली. महेशने एक आवंडा गिळत ती खाल्ली, पण ती खीर त्याला गोड लागली. महेशने गोंधळून नीतूकडे पाहिले. ती फक्त हसत होती. मग हसत खेळत जेवणे पार पडली. मग गप्पांचा महापूर आलेला होता. बऱ्याचशा आठवणी गमतींना उधाण आलेलं होतं. गप्पा मारता मारता संध्याकाळ झाली. मग संकेत खुशीला घेऊन निघाला. मग दामोदर आणि आशाही निघण्याची तयारी करत होते. खुशीचे डोळे जरा पाणावले होते, कारण आता परत तिला अक्षयला कधी बघता येईल असे झाले होते. अक्षयने संधी साधून खुशीला बाजूला नेले. त्याने दोघांच्या जोडीचे चित्र काढले होते. त्याची फ्रेम करून तिला गिफ्ट म्हणून दिली. खुशीने अक्षयला घट्ट मिठी मारली. तिकडे नीतू आणि आशांना भेटताना बघून होम मिनिस्टरांचाही थोडा रडायचा कार्यक्रम झाला होता. अगं अशी काय करत आहेस? दामोदरांनी आशाला समजावले. आपल्याच घरात आहे ती, असेही पुणे किती लांब आहे.
नका काळजी करू हो तिची. शांतांनी आशांचा हात हातात घेतला. मग काय, आता काळजी मला करावी लागणार आहे, महेश फुल ॲक्शन करत म्हणाला. तशी त्याच्या पाठीवर कुसुमांनी चापट मारली. त्यांच्याच बाजूला उभा होता तो. आला मोठा काळजीवाला. पण नीतूने आताही त्याला काहीच रिप्लाय दिला नव्हता. आता महेशचं टेन्शन अजूनच वाढलं होतं, कारण ही वादळापूर्वीची शांतता आहे हे समजायला त्याला वेळ लागला नव्हता. मग दामोदर, आशा, खुशी आणि संकेत पुण्याला निघून गेले. बाकी परत हॉलमध्ये येऊन बसले. तुझी डिग्री झाली की डायरेक्ट हॉस्पिटलला जॉईन हो, मधुकर कोमलकडे बघत बोलले. हो, आता 4-5 महिनेच बाकी आहेत, कोमल म्हणाली. मग तुझं गाण्याचं कसं करशील? मधुकरांनी विचारले. गाणं तर मी फक्त छंद म्हणून गाते. माझी आवड तर फक्त डॉक्टर बनून लोकांची सेवा करण्यात आहे, कोमलने उत्तर दिले. तिचं हे समजदारीचं वागणं बघून सगळ्यांचा ऊर भरून आलेला होता. पण अक्षयने लगेच तिच्याजवळ जात तिच्या कपाळाला हात लावला. ही कधी सुधारली? दादा, कोमलने महेशकडे बघून ओठ काढले. हुश, आता आमची कोमल वाटते, अक्षय हसत बोलला. आता मात्र सगळेच हसायला लागले होते. आता यांचंही लवकर बघावं लागेल ना, पांडुरंगराव कोमलकडे बघत म्हणाले. नाही, आधी अंजली दीचं. कोमलने अंजलीला मागून मिठी मारली. असेही तिला कॅम्पस इंटरव्ह्यूमधून जॉब पण लागला आहे. नारायणराव थोडे भावूक झाले. पुढच्या वर्षी तिचंही उरकून घेऊ. चालेल ना, मधुकरराव म्हणाले. आम्हाला काही घाई नाही, बाजूलाच तर आहे आमची सून, सांगाल तेव्हा घेऊन जाऊ. तशी कोमल अंजलीच्या मिठीत जाऊन लाजली होती आणि राजसाहेब तर तिचं लाजणं बघून तिच्यात हरवले होते. काका बोलले नंतर घेऊन जाऊ. महेशने राजला भानावर आणलं. आता तू जाऊ शकतोस. महेश जवळपास राजला हकलतच होता, कारण नीतू आणि राजचं काहीतरी प्लॅनिंग चालू असल्याचं त्याला जाणवलं होतं. असा काय वागतोस हे मित्रासोबत? नारायणराव चिडून म्हणाले. राजने त्याची कॉलर ताट केली. महेशने त्याकडे दुर्लक्ष केलं. मग मधुकर आणि राज दोघेही घरी निघून गेले. दुपारचे जेवण उशिराच झालेले असल्याने सध्या तरी कोणालाही भूक नव्हती. अंजली आणि कोमल तर नीतूच्या बाजूने उठायचं नावच घेत नव्हत्या. अक्षय तर फोनवरच बिझी होता. होम मिनिस्टर तर किचनमधलं छोटं मोठं राहिलेले काम आवरत होत्या. बाकी वरिष्ठ मंडळी टीव्ही बघत बसले होते. महेश एकटाच बसून सगळ्यांना बघायचं काम करत होता.
शेवटी झोपायची वेळ झालीच. आता महेशला असं झालं होतं की कधी नीतू त्याच्या रूममध्ये येते. तिच्यासोबत भरपूर गप्पा मारायच्या होत्या. महेश त्याच्या रूममध्ये गेला तर ती सजवलेली होती. महेश बाल्कनीत जाऊन उभा राहिला. थंड हवा वाहत होती. थोड्या वेळाने नीतू महेशच्या रूममध्ये आली. तिच्या हातात दुधाचा ग्लास होता. सजवलेली रूम बघून नीतूच्या पोटात गोळा आला होता. पण मग तिचं लक्ष महेशकडे गेलं, जो बाल्कनीत उभा होता. तिला जरा हायसे वाटले, कारण तिला त्रास होईल किंवा तिच्या मनाविरुद्ध कधीही महेश वागणार नव्हता. ती तो ग्लास घेऊन महेशकडे गेली. धर, पी हे. नीतू मंद हसत होती. महेशला थोडा डाऊट येत होता, पण त्याने तो ग्लास तोंडाला लावला आणि त्याच्याही तोंडातून फवारा उडाला. नीतूने आज दुधाऐवजी ताक आणलं होतं, जे महेशलाही आवडत नव्हतं. तुझ्यावर आता. महेश नीतू मागे पळू लागला. नीतू पुढे पळताना बेडवर चढली. चढताना जरा लांबच उडी मारून चढली होती. जसा महेशने बेडवर पाय दिला तसं त्याला काहीतरी टोचलं. महेश तसंच खाली बसला. नव्याचे 9च दिवस काय? नीतू म्हणाली. महेश जवळ येत ती टोमणा मारतच बोलली, तुला काळजी घ्यावी लागेल काय? सॉरी, चुकलो ना. महेश कळवळला. महेशला जास्तच कळवळताना बघून नीतू घाबरून अजून महेश जवळ सरकली. तिने बेडशीट खाली युपिना टाकल्या होत्या, ज्या जास्त टोचणाऱ्या नव्हत्या. जशी नीतू जवळ आली तसं महेशने तिला मिठीत पकडले. नीतूला कळलं की तो नाटक करत होता. Not fair यार, नीतू तोंड बारीक करत म्हणाली. तू मला लांब राहायला सांगितलं होतं ते फेअर होतं का? महेश म्हणाला. सॉरी ना बाबा, किती दिवस मला ऐकवणार आहेस? नीतूने क्यूटसा फेस केला तसा महेश हसला. बदलाच घ्यायचा होता तर तेव्हाच का नाही घेतलास? महेशने विचारले. कारण तू माझा आता नवरा आहेस. तुझा स्वाभिमान जपणं ही माझी जबाबदारी आहे, निदान सर्वांसमोर तरी. नीतूचे हे बोलणे ऐकून महेशने नीतूच्या कमळावर ओठ टेकवले. मग नीतूला साखरपुड्यातलं महेशचं वाक्य आठवलं. बरं मला सांग, नीतू म्हणाली, तुझ्या आयुष्यातील ती खरंच फर्स्ट किस होती का? नीतूने महेशच्या मांडीवर तिचे डोके ठेवले. हो, महेशने उत्तर दिले. का? नीतू आता महेशची मजा घ्यायला लागली होती. कोणी पडली नव्हती की तुलाच दुसरी कोणी पटवता आली नाही? दुसरी कशी कोण येईल? महेशने दीर्घ श्वास घेतला. तिच्या केसात त्याची बोटं फिरवायला सुरुवात केली. लहानपणापासून एक हडळ या हृदयात येऊन बसली होती ना. नीतू ताडकन उठून बसली. म्हणजे? महेश उठून खिडकीजवळ गेला.
लहानपणापासून मला आवडतेस तू, महेश म्हणाला. लहानपणी प्रेम म्हणजे काय ते समजायचंच नाही, पण तुला पाहिल्याशिवाय चैन पण पडायची नाही. तू माझ्याशी भांडायची पण मला त्रास होणार नाही याची घेतलेली तू काळजी मला समजली होती. मी तुला भांडलेलं तुला आवडायचं हे मला समजलं होतं. घरात थोडा खाऊ यायचा, त्याचे वाटे पडायचे. माझ्या वाट्यातला थोडा खाऊ तिघात वाटून टाकायचो, पण नंतर माझ्या बागेत मला अजून खाऊचा थोडा वाटा मिळायचा. तो कोण ठेवायचं हे पण मला समजलं होतं. नीतूने आश्चर्याने तिच्या तोंडावर हात ठेवले. मला शाळेच्या सहलीला जाता यावे म्हणून अंजलीने कोमलला सांभाळण्यासाठी घरी आलेली तू मला समजली होती. माझ्या बाबांची माझ्यावरची पुन्हा कॉलेजला ॲडमिशन घ्यायची जबरदस्तीच्या मागची तू मला समजली होती. एवढंच का, शोरूमच्या इंटिरियर डिझाईन काम तुझ्याच हातून व्हावं हे राजच्या डोक्यात टाकणारी तू मला समजली होती. महेश पुढे काही बोलणार तोच नीतू महेशला येऊन लागली. 5 वर्षापूर्वी फक्त एकदाच एकदाच मीच तुला समजू शकलो नाही. महेशचा आवाज जड झाला. बघ ना, फक्त एकदाच समजून घेऊ शकलो नाही तर एवढी वर्ष मला तुझ्यापासून लांब राहावं लागलं होतं. एकदम शांत. नीतूने त्याचा चेहरा हातात घेतला. बघ, मी आली आहे ना आता. आता तू हकललंस ना तरी जाणार नाहीये मी तुला सोडून. दोघांचेही डोळे चांगलेच पाणावले होते. नक्की ना? महेशने तिचे हात हातात घेतले. कारण आता परत वाट बघण्याची हिंमत नाही ग माझ्यात. अरे वेडा आहेस का? नीतूने परत त्याला घट्ट मिठीत घेतलं. सॉरी ना, आजचा दिवस कुठला आणि मी काय घेऊन बसलो आहे. महेश हलकेच हसत म्हणाला. माझी पण तेवढीच चूक होती रे, नीतू म्हणाली. अजूनही त्याच्या मिठीतच होती ती. तेव्हाच जर तुझ्याशी नीट बोलले असते ना तर आपल्यात एवढा दुरावा आलाच नसता. जाऊ दे, जे झालं ते झालं. महेशने त्याचे डोळे पुसले. आजपासून नवीन सुरुवात करूया. नीतूने तिचं नाक महेशच्या छातीवर घासलं. हळू, शेंबूड लागेल तुझा. महेश त्याच्या मूळ रूपात आला. यू. नीतूने महेशची कॉलर पकडली. मग महेशने तिला मिठीत घेऊन बेडवर झोपवलं. तिने हळूच महेशच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. खूप झालं भांडण, खूप झाला दुरावा. आता तरी मला तुझ्यात सामावून घे. अजून कोणता हवा तुला इशारा? नीतू खटाळ झाली. महेश तर ब्लँक होऊन तिला बघत राहिला होता. नीतूने ते पाहिलं आणि स्वतःच पुढाकार घेत महेशच्या ओठांचा ताबा घेतला. दोघेही संसाराची गाडी हाकायला आता सज्ज झाले होते. समाप्त. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.